सगळ्यांना पैशाची मोठा किती जमल्यात, किती जमल्यात?
सिद्धेशरावांचं नाव घेते, कोळ्यांची सून.
अरे बाबा, पहिले आगरी होती. <laughs> साधारण किती महिलांचा अंदाज असतो दरवर्षी?
आमचा साधारण तीनशे महिल महिलांचा अंदाज असते, पण तीनशेहून जास्त महिला आलेल्या.
हाय, नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप गरत आणि ही मानसी गरत तुमचं स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. माझ्या मागोमाग बघताय मागी गणेश उत्सव निमित्त आकर्षण मित्र मंडळाचा थाटात साजरा केलेला गणेश उत्सव सोहळा तुम्हाला दाखवणार आहे. आणि दोन दिवस हा सोहळा थाटात साजरी करतात. लास्ट नाईटला म्हणजे पहिल्या दिवशी एक तारखेला मस्त डान्स आयोजित केले होते. आणि या मंडळाचा विशेष तुम्हाला सांगू, आम्हाला लहानपणीचे म्हणजे बहुतेक जे आपल्या एजचे आहेत त्यांना सर्वांना लहानपणीची आठवण करून देणारा हा मंडळ आहे. म्हणजे लहानपणीपासून आपण इथं डान्स बघायला यायचो. लहानपणी नंतर जसं जसं स्कूलमध्ये जायला लागलो तसं तसं आपण इथं डान्स करायला लागलो आणि आता आपण बघतोय तर खूप भारी वाटतंय. आणि या मंडळाला आज पंचवीस वर्ष झाली, म्हणजे जेवढा आपला वय आहे तेवढ्याच या मंडळाला म्हणजे आपला एक नाता आहे या मंडळासोबत. तर तोच नाता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि थोडासा बाईट मी काल रात्री घेतलेला, शूटमध्ये होतो, ट्रॉम्बेला बोकरविड्याच्या पालखी सोहळ्याला होतो, तर मला इथं यायला जमला नाही. आणि मी कॉपीराईट इश्यू तुम्हाला माहिती आहे, मी कॉपीराईट सॉंग्स टाकत नाही, त्याच्यामुळं शॉर्ट शॉर्ट मी व्हिडिओ टाकणार आहे. म्हणजे फक्त आठवण म्हणून मी टाकणार आहे. किती मस्त आणि किती पब्लिकचा रिस्पॉन्स, प्रतिसाद एकदम भारी भेटला काल. जसं आम्ही म्हणजे मला काल ना लहानपणीची आठवण आली, म्हणजे पैसे भेटायचे आम्हाला बक्षीससाठी कधीच नाही आपण डान्स वगैरे केला, पैसे वगैरे भेटायचे म्हणजे असे आनंदाने देत असे, जाम भारी वाटायचा. असं तुम्ही कधी डान्स केलास? फक्त संगीतला नाचली ती काल, तिला लोबस आणि दीप सांगत होता काय तुमचा एक डान्स झाला पाहिजे, त्याला बोललो डायरेक्ट पहिल्या नंबरची ट्रॉफी भेटेल. मग काय नको ना, त्याही मेहनत केली <laughs> म्हणून मस्तीचा भाग झाला. तर आता आता महिलांसाठी हळदी कुंकू आयोजित केलेला आहे, तर तोच मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि कालच्या थोडे थोडे बाईट्स आहेत ते मी तुम्हाला अगोदर प्ले करीन, नंतर हळदी कुंकूला सुरू करू. आणि सर्व मंडळाचे सदस्य बघताय आणि अध्यक्ष कमिटी बघताय, ती पाठी आता विसर्जनाची तयारी करतोय. तर थोडेच वेळात सर्व आता चारचा टाईम दिला, थोडेच वेळात सर्व आपल्या महिला येतील आणि मग हळदी कुंकूला सुरुवात करू. आणि त्यांचा पंचवीस वर्षाचा अनुभव ते सर्व मी त्यांना विचारणार आहे. तर चला टाइमपास न करता हा ब्लॉग सुरू करूया.
नव्या कैलास मात्रे यांच्यातून शंभर रुपयाचं बक्षीस आलं. सर्व बक्षीस.
म्हणजेच शिवशंभू.
दात दाखव, दात दाखव त्याचं, दात दाखव.
खरं तर शिवशंभू भोलेनाथ म्हटलं तर त्यांच्याबद्दल
दात बघ, दात. हा, याच्याशी बोलतस का नाही? नाही.
लग्नाला आला नाही तो माझे.
मी उत्तर देणार आहे आता ना. आता आपण डान्स बघतो, नंतर हे उत्तर मी देणार ग्रुपमध्ये त्याला, दोघांना पण, याला पण उत्तर द्यायचं आहे मला.
ओके, त्या उत्तराची आम्ही दोघेही वाट बघतोय आणि त्याला प्रतिउत्तर आम्ही पण व्हिडिओ मध्ये देऊ.
जो पाडणार पाडलो.
पोहोचले.
निमेश भेटलाय आपल्याला.
अगदी टीव्हीवरती देखील हे रियालिटी शो मधून कलाकार
निमेश, डान्स कुठला घेतलास?
South Indian boys Pushpa one remix
आपल्या सगळ्यांना पाहायला मिळाले. खरं तर
Pushpa
one remix
आपल्या गावातील कलाकार आहेत, परंतु त्यांची भरारी
one मधला
आणि टू रिमिक्स.
पाहिली तर अगदी उंच पाहायला मिळाले.
पुष्पा मधला रिमिक्स सॉन्ग घेतलाय. हे बघा, साऊथ इंडियन लुक मध्ये दिसत आहेत.
असे अनेक नृत्य ज्या कलामंचानं सादर केले.
चला यो.
अगदी नृत्याची सेवा इथून सुरुवात.
धीराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद समर्थ सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साईनाथ महाराज की मी.
जय.
ये मेरा शहर, ये मेरी डगर, सर पे ये आकाश मेरा है घर.
तू जानू वानू जो कहता है बीवी तेरी हूँ लगता
ए किती आलं, किती आलं? मस्त कॅमेरा नाही जा, कॅमेरा नाही जा, जा.
किती जमल्यात, किती जमल्यात? बघतात ते सांगा बघून झाल्यावर.
चालेल, बाय बाय.
कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. हर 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 हर. धन्यवाद मंडळी. पुन्हा एकदा आवडला असेल हा शेवटचा नृत्य आणि संपूर्ण कार्यक्रम तर पुन्हा एकदा जाता जाता जोरदार टाळ्या आमच्या सगळ्या कलाकारांसाठी झाल्या पाहिजेत.
अ, नमस्कार, अ, माझा नाव राजदीप घरत. दिवसभर आपण कामात असतो, त्या कुठंतरी एक वेळ काढून आपण सर्वजणी भेटत असतो. त्यासाठी मी आलो आहे तुमची आठवण म्हणजे आठवणी गोळा करण्यासाठी. ठीक आहे, आलो, हल्दी हळद कुंकू घेतला आणि घरी गेलो नो असा अशातला भाग नको म्हणून तुमचा सर थोडासा मनोरंजन करू आपण. आवडता विषय काय आपला असते, नाव घेणे एक आवडता विषय असते, तो थोडक्यात आपण इथं करूया. कोण इच्छुक असेल त्याने नाव घेऊया, ठीक आहे. असं काय फोर्स नाही कोणाला, ज्याला घ्यायचं असेल तो घेईल, ठीक आहे. आणि माझ्या ज्या ओळखीचे आहेत, ज्या आपल्या रोज व्हिडिओ बघतायत त्यांना तर कंपल्सरी घेणं आहे, त्यांच्यासाठी कंपल्सरी आहे, ठीक आहे. चला आईंपासून सुरू करूया. आई, आपलं नाव सांगा.
उभी राहू.
नको, बसून बसून सांगितलं तरी चालेल.
पुष्पा यादव म्हात्रे.
अरे एक सुंदरसं नाव घ्या, म्हणजे पाठी जेव्हा जाईन मी, जेव्हा ज्या यंग बसले सर्व त्यांच्याकडे जाईन त्या अजिबात लाजल्या नाही पाहिजे.
मी आहे हौशी.
हां,
यादवरावांचं नाव घेते गणपतीच्या उत्सवाच्या दिवशी.
बरोबर, टाळ्या.
नाव ना घेतलं तरी टाळ्यांचा आवाज आला पाहिजे तुमचा, ठीक आहे. बघा मस्त नाव घेतलं आईने. आता तुमच्याकडे ताईकडे जाऊया. ताई नाव सांग आपला.
सुप्रिया नीलकंठ कोहली.
नाव घे मस्त.
गणपतीला दुर्वा वाहते वाकून, नीलकंठरावांचे नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून.
हा न, मस्त मस्त. नाही ना आता तुम्हाला पाठी येईल तेव्हा तुमचा आवाज निघल, तिथपर्यंत टाळ्यांचा आवाज नाही निघणार. आपण कोणासाठी टाळ्या वाजवू तर आपल्यासाठी कोण टाळ्या वाजवल, त्यासाठी टाळ्यांची कमी आपल्या भासली नाही पाहिजे इकडे, बरोबर आहे ना?
बरोबर. हो, बरोबर.
आणि टाळ्या वाजवण्यात मी कुठेतरी कोणतरी बोलते टाळ्या वाजवणे एक्सरसाइज होते हाताने, तशा तुम्ही काम करत असते, एक्सरसाइज होत असते तुमची, पण तरी पण टाळ्या आपल्यासाठी वाजवत असतो आपण.
हो.
तर चला ताई नाव सांगा आपला.
माझं नाव आहे मानसी मनोज पुरो.
हां
आज गणपतीच्या दिवशी मी गोड शिऱ्याचा नाव घेते.
हां ओके.
चुलीवर तवा, तव्यात रवा, रव्यात साखर, साखरेत तूप, मनोजरावांच्या डोळ्यात मानसीचं रूप.
ओ
हिमालयात शंकर पार्वतीची जोडी, हिमालयात शंकर पार्वतीची जोडी, शिवदासरावांचं नाव घेते, माझ्या आयुष्याला आली गोडी.
हां, अरे वा वा वा, मस्त मस्त. निर्मला आपल्या समोर, तिचं नाव आपल्या आपल्या शेजारीच राहायची. तर
नव्या प्रशांत कोहली माझं नाव.
हां,
एक तिल चौघजण खातील, प्रशांतला जन्म देणारी धन्य ती आई.
अरे बाबा टाळ्या, आई लोकांनी सर्वांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे. आता कोण हळदी कुंकवाला सुरुवात झाले, पण आपण आपला एन्जॉयमेंट पुढं ढकलूया. ताई तुम्हाला पण घ्यायचं आहे, पण तुम्ही आता काम करतायत म्हणून मी तुम्हाला डिस्टर्ब नाही करत. अजून कोणची इच्छा तू ताई घ्याल? हां ताई बघा, आवशी स्वतःहून हात पुढं गेलाय ताईने. टाळ्यांसाठी आई ताईसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
माझे नाव आहे गीता मिथुन म्हात्रे. मी आता नाव घेते. गणपती समोर काढते सुंदर रांगोली, मिथुन रावांचं नाव घेते हळदी कुंकुवाच्या वेली.
ओ मस्त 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 नाव घेतायत सर्वजणी, मस्त. मम्मी घे आता सर्वांना घ्यायला सांगते बरं की मम्मींना घेतलं तर मला शिव्या घालतील.
सून साहेब सून,
हा
राजेंद्र नावाचं नाव घेते, घरात घराण्याची सून.
अरे वा वा वा, मस्त मस्त. छोटासा आणि मस्त नाव घेतलं मम्मीनी. आता घ्या, तुम्ही ना घेतलंस तर मला परत ऐकायला लागल, बरोबर आहे ना? घे.
हळदी कुंकवानिमित्त हळदी कुंकवानिमित्त जमल्यात सर्व बायका, राजदीपरावांचं नाव घेतो सगळ्यांनी ऐका.
माझे नाव मानसी राजदीप घरत. घे. अरे मस्त मस्त, घ्या घ्या ताई घ्या.
माझे नाव भाग्यश्री सिद्धेश कोहली. सोन्याच्या अंगठीत नागाची खून, सिद्धेशरावांचं नाव घेते, कोळ्यांची सून.
अरे बाबा पहिले आगरी होती. <laughs> ताई घे.
माझं नाव सारिका सचिन शितकर. इंग्लिशमध्ये म्हणतात चंद्राला मून, सचिनरावांचं नाव घेते, शितकरांची सून.
मस्त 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 नाव.
ताई घ्या नाव.
मा माझं नाव दीक्षा दीपक मोरे, श्रीवर्धनवरून आले.
ताई नाव सांगा आपला. हां,
इथे गणपती उत्सवाला आले भाजीकडे. नाव घेते हिमालयात पडतात बर्फाच्या राशी आणि दीपकरावांचं नाव घेते गणेश माघी गणेश जयंतीच्या दिवशी.
मस्त मस्त. कुठून आलात आई तुम्ही?
श्रीवर्धनवरून.
श्रीवर्धन. कोणाकडे आलात?
मिथुन सोनकर आहेत ना त्यांच्याकडे.
हां हां, त्यांच्याकडे आलात आणि मग तुम्ही इथं हळदी कुंकवासाठी आलात.
हां.
बघा, इच्छा पाहिजे असते. मस्त, धन्यवाद आई. हळदी कुंकवाला सुरुवात झालेली आहे आपली. आता कोणाला डिस्टर्ब नाही करणार. आता माझा जो कार्य होता तो मी कंप्लीट केला ना, आणि मस्त नाव घेतली, ज्याने घेतली त्यांना खूप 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 शुभेच्छा. अशाच कायम हसत राहा, आनंदी राहा, सुखी राहा. बॉटल आहे काय? ओके, मुलांसाठी बॉटल, शाळेत नेतील मुलं. मग तुम्ही
ए ना, आमची दोघं जण आहेत, मग भांडणं होतील, मग मीच यूज करते.
आणि <laughs> चालेल चालेल. हाय, अरे ट्युशन बिशन झाली?
हाय. ट्युशनला सुट्टी होती.
सुट्टी होती आज संडे. अरे मला संडे मंडे काहीच समजत नाही. मी सकाळी पण ते बोललो तुला, शाळा नाही काय जीवितला बोललो सकाळी, तो बोलते संडे संडे मंडे.
काल ब्लॉग नाही करलास काल
कधी? काल मी let आलो ना.
मी डान्स घेतलेला.
डान्स घेतलेलाच, मस्त नाचली असशील ना तू?
कोलिनबाई.
कोलिन बदल ते कुठला आपला तो मुंबईची बाई गाणं घेतलेलास?
हा,
हा मस्त.
thank you.
खा बिंदास खा, लाजू नका. लाजल्यात तर अंगाला लागत नाही ते हो, म्हणून लाजायचं नाही. आकर्षण मित्रमंडळाचे सर्व सदस्य आणि अध्यक्ष साहेब आपल्या समोर आहेत आणि सर्व कमिटी बोलू शकतो आपल्या समोर आहे आणि त्यांना विचारूयात मंडळाला आज पंचवीस वर्ष झालीत पूर्ण, तर त्यांना कसं वाटतंय आणि दोन दिवसाचं नियोजन एकदम थाटात केला. तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला का डान्स वगैरे ठेवले होते आणि दरवर्षी डान्स वगैरे असतात, परत महाप्रसादाची व्यवस्था केली होती. तर मला सर्व काही माहिती आहे, पण मी तरी अध्यक्षांच्या तोंडून ऐकायला अजून भारी वाटेल. तर अध्यक्ष साहेब आहेत, साहेब नाव सांगा आपला.
परेश म्हात्रे. आपला सगळ्यांचं इथे स्वागत आहे. सगळ्यांनी हा आकर्षण म्हणून आकर्षणाचा कार्यक्रम आहे, प्रत्येक गावकऱ्याचा प्रत्येक भक्ताचा कार्यक्रम होता. सुरुवातीचा वर्ष दोन हजार एक होता. हळूहळू ग्रॅज्युअली आम्ही कार्यक्रम वाढत गेलो. पहिले एक कॉन्सेप्ट होती गणपती. पहिल्या वर्षीच मला वाटते आम तेव्हा आमच्याकडं ट्रॉफी घेण्याची पण पद्धत नाही. इथे प्रमोद मामा होते, त्यांच्या घरा घरात ट्रॉफी होत्या, तेव्हा आम्ही डान्स कॉम्पिटिशन चालू होत चालू केले आणि तिथून हळूहळू आम्ही एक भोजनाचा कार्यक्रम, महाप्रसादाचा कार्यक्रम केला आणि आजच्या डेटला गेलो तो एकदम फिल्टर होऊन गेलेलो आहोत. अजून याच्या पुढं अजून काहीतरी करण्याची आमची इच्छा आहे.
आपला दोन दिवसाचं नियोजन आपल्या रुपेश काका सांगणार आहे. काका सांग.
संध्याकाळी आमचा सांस्कृतिक कार्यक्रम असतोय आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या अगोदर ब्रास बँडवाले येतात. आमचे जे द्रोणागिरी ब्रास बँड आहे ते आम्हाला भरपूर सहाय्य करतात. ते चांगल्या प्रकारे वाद्य वाजवून त्यांचा चांगला कार्यक्रम होते. त्यानंतर सेलिब्रिटी वगैरे येतात, सरपंच साहेब, आमचे गावचे मोठे अधिकारी असतात, ग्रामस्थ मंडळाचे अधिकारी असतात, ते सर्व येतात आणि त्यांच्यानुसार जे आमच्या सांस्कृतिक कार्यक्रमाला चांगला पाठबळ येऊन चांगली सुरुवात होते.
आज पंचवीस वर्ष आपला हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार होतोय आणि आज आपला हा आता विसर्जनचा दिवस आहे आणि आता आपल्या महिलांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू आहे. मोठ्या प्रमाणात आपला हा प्रत्येक वर्षी महिलांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर आपला मिरवणूक वाजत गाजत आपली ब्रास बँडच्या याच्यामध्ये निघली जाते आणि मग मिरवणूक कुठलाही गाळबोट न लागता वा अतिउत्साहामध्ये आणि नियोजनबद्ध आणि सगळे महिला वर्ग परत सगळे सभासद सगळे एकत्र हे करून आम्ही मनेभाव देवाची पूजा करून सर्व त्याचं आम्ही त्यांचं विसर्जन करतो आणि देवाला आम्ही एक हे विनंती करू शकतो का पुढच्या वर्षी असेच बाप्पाने आमच्या जल्लोषामध्ये मंडळामध्ये येऊन परत विराजमान होऊन दे आणि असाच कार्यक्रम पुढच्या वर्षी पार पडून दे.
जे मंडळासाठी आपले मदत करत असतात, आपल्या सर्व सुविधा उपलब्ध करून देतात, त्यांच्यासाठी काय म्हणाल तुम्ही?
मी पहिलाच म्हणालो की आकर्षण मित्रमंडळ हा एक निमित्त आहे. हा सगळा काय कार्यक्रम होतोय ना ते गावकऱ्यांच्या किंवा भाविकांच्या बेसवर होतोय. आता आपला बॅकबोन म्हणजे आमच्या मंडळाचा बॅकबोन हे डोनेटर आहेत किंवा हे शारीरिक श्रम घेणारे आहेत. काही जण पैशाचे याने देतात, वास्तुरूपित देतात, काही शारीरिक रूपात देतात.
बरोबर आहे.
तर त्यांना मी पुन्हा पुन्हा आमच्या मंडळातर्फे त्यांचे मी मनापासून आभार मानते आणि हा कार्यक्रम पुन्हा असा पुढच्या वर्षी पण प्रत्येक वर्षी येणार, पुढच्या वर्षी असाच साजरा मोठ्या जोमाने किंवा यातली यातली एक ॲडव्हान्स कॉपी म्हणून साजरा व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद. मी म्हणते
धन्यवाद. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
खालची वली ठरवून आलेली आहे, लॉटचे लॉट आलेले आहे खालच्या वली, म्हणजे आपली वली, आपली वली, आपली वली ठरवून आले. आलो आलो ठरवून आलेत सर्वजणी, एकत्र आलेत बघा सर्वजणी.
तिकडे आमच्या दोन भावजसा बसलेल्या आहेत, त्या पण आमच्यातल्याच आहेत हो, आपल्या वलीतल्याच आहेत.
हा आपले वली, आपली गँग मध्ये तुम्ही ठरवून आले हो सगळ्या.
ठरवत ठरवून आलो.
ये मला बोलायचं होता हो.
हा, ठरवूनच येतो आम्ही.
ओके. मावशी, कालच्या कार्यक्रमाला हजर होत्या हो सगळ्या तुम्ही?
हो, सगळ्या होतो.
कसा वाटला कालचा कार्यक्रम?
मस्त, लय छान,
मस्त होता. आणि लास्टला जो महाराजांचा, तुला कुठला आवडला सर्वात जास्त डान्स?
सर्व सर्व आवड.
सर्व आवडलं. ताई तुम्हाला कसा वाटला? होता तुम्ही? कसा वाटला कार्यक्रम? आया आया कोणचे? मी लेट आलो ना, लेट आलो ना, लेट आलो ना. सर्वांना आवडला काल, मस्त मस्त वाटला कार्यक्रम.
आमची पूजा ते हो असा आमची या
येईन येईन आपली, आता बोल आपली, आपल्या पूजेला या.
आपली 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 सॉरी सॉरी सॉरी.
बरोबर झाला, फिट्टूच झाला आता, फिट्टूच झाला आता ना, आता फिट्टूच झाला. <laughs> हो नक्कीच.
आपल्या पूजेला यायचं.
काय गो, आधी पायानं पडल्या, आधी इथं बसल्या, कधी गेल्या?
नमस्कार, कशात सर्व? आज शांत एकदम.
शांत बसलो आधी मला माहिती नाही काय
<laughs> शिटी आज नाही, शिटी ती फक्त हल्दीला शिटी निघते.
हळदीला शिटी.
हा, मस्त. नमस्कार.
मस्त.
आहे ना लक्ष आपल्यावरती?
हाय हाय.
हा.
बोला गणपती बाप्पा.
नाही तुला पण. हल्दी कुंकू पूर्ण झालेला आहे आणि त्याने एकमेकीला सुद्धा हल्दी कुंकू देऊन झालेला आहे आणि आता पूर्ण कार्य झालेलं आहे. आणि पहिले तर ताई तुझं नाव सांग.
माझा प्रियांका रवींद्र म्हात्रे.
आणि मंडळाला आज पंचवीस वर्ष पूर्ण झालीत आणि हा पंचवीसवा सोहळा आहे, तर कसा वाटतंय?
तुमचा हा पंचवीसवा सोहळा कालपासनं एकदम मस्त झाला. ग्रुप डान्स झाले, माघी गणेशोत्सव सकाळपासनं म्हणजे आपला पूजन गणपतीचा झाला, त्याच्यानंतर जेवणाचा कार्यक्रम होता, त्याच्यानंतर संध्याकाळी ब्रा महा ब्रास बँडवाल्यांचा कार्यक्रम झाला, परत लहान मुलांचा आणि नृत्याचा भरपूर म्हणजे मोठा कार्यक्रम झाला.
हो. मोठा कार्यक्रम झाला संध्याकाळी काल, म्हणजे पंचवीसवा सोहळा आपण एकदम थाटात साजरी केला.
नाही, थाटात एकदम.
साधारण किती महिलांचा अंदाज असतो दरवर्षी?
दरवर्षीप्रमाणे आम्ही आजही हळदी कुंकू मोठ्या प्रमाणात केलेला आहे आणि तीनशे महिलांचा अंदाज पकडलेला. आम्ही सामान आणतो साडेतीनशे महिलांचा एक्स्ट्रा सामान आणतो आणि ते आमचा हळदी कुंकू चांगल्या प्रमाणे साजरा झाला.
म्हणजे तुम्ही एक्स्ट्रा सामान आणताय आणि यंदा महिलांचा प्रतिसाद पण
यंदा महिलांचा पण प्रतिसाद भरपूर प्रमाणात आम्हाला मिळाला.
मिळाला आणि दरवर्षी भेटतो आणि हा कुठेतरी सोहळा वाढत चाललाय आपला हल्दी कुंकवाचा सोहळा.
दरवर्षी भेटतो आणि हां वाढत चाललेला आहे. हां, पण तीनशेहून जास्त महिला आलेल्या आणि आम्ही हां सर्व महिला मिळून आम्ही हळदी कुंकू केला.
महिला येतात. हां, तीनशे मस्त झालं ना.
भरपूर प्रमाणात झाला आमचा हळदी कुंकू.
आणि चो पंचवीस वर्ष आणि नाव घ्यायला लागेल तुम्हाला.
हो.
मगाशी सर्वांना घ्यायला लावली मी नावलं, म्हणजे तुम्हाला तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी कमिटीवाल्यांना सांगते या ना. तर ठीक आहे ताई, एकदम मस्त नाव घे.
माझा नाव प्रियांका रवींद्र म्हात्रे. चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, रवींद्ररावांचं नाव घेत गणपती बाप्पाच्या पुढे.
ओके, मस्त टाल्या.
लाल मणी तोडले, काले मणी जोडले, जगदीशरावांसाठी आई वडील सोडले.
मस्त मस्त.
आपल्या या मंडळाला पंचवीस वर्ष पूर्ण झाली आणि जो जो काही कार्यक्रम होता तो चांगला उत्साहात साजरा झाला.
लोकांचा प्रतिसाद पण एकदम भारी भेटला काल आणि रात्री शेवटचा कार्यक्रम होतपर्यंत सर्वजण तशीच तक होतं.
हा, आणि यावर्षी प्रतिसाद पण खूपच चांगला भेटला. तसेच थांबलेले होते. राजदीप, दरवर्षी ही जी की तुझी व्हिडिओ व्हिडिओ आहे ती लोकांपर्यंत पोचवली जाते, म्हणजे आमच्या आकर्षण मित्र मंडळाचं पण नाव तू मोठं करतोस आणि जे काही सोहळा आहे आमचा तो व्यवस्थित प्र प्रमाणे तू दाखवला जातोस, त्याच्याबद्दल तुझे खूप खूप आभार.
आमच्या सर्व महिलांकडून
धन्यवाद धन्यवाद. नक्कीच नक्कीच धन्यवाद. तुमचा आशीर्वाद
आणि आकर्षण
आणि आमच्या सर्व आकर्षण
असाच ठेवा.
मित्र मंडळाकडून पण तुझे आभार.
मंडळातर्फे तुझे खरंच आभार.
खरंच.
नक्कीच नक्कीच तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत असाच ठेवा.
असं दरवर्षी आमच्यासाठी तू असं करत जा.
नक्कीच नक्कीच येत जाईन तुमच्यासाठी.
बाप्पाच्या समोर हळदी कुंकवाच्या राशी, बाप्पाच्या समोर हळदी कुंकवाच्या राशी, परेशरावांचं नाव घेते माघी गणेशोत्सवाच्या दिवशी.
मस्त मस्त मस्त. अजून?
माझं नाव सौ अस्मिता संतोष दाऊद.
हो,
मी आता नाव घेते. गणपतीच्या पायावर डोकं ठेवलं वाकून, संतोषरावांचं नाव घेते, सर्वांचं मान राखून.
मस्त मस्त
खाना.
गणपतीच्या पायावर दुर्वा ठेवते वाकून, आकाशरावांचे नाव घेते, सर्वांचे मान राखून.
मस्त मस्त मस्त.
गणपती बाप्पा मोरया, पुढल्या मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
उंदीर मामा की जय.
जय.